दिलाचा बाजू का मंच तुझा दिलाचा गमीस.
कुठं चालला?
वाफी पाडायला शाळा.
का शाळेत चालला? पहिले आई शाळेची पिशवी घेऊन जायची शाळा तुम्ही. तू शाळा जाईल?
हा, आम्ही तुम्ही नव्हती नेली.
हा, मी नव्हती नेली आज पिशवी. माझ्या एक दप्तर राहायचं असं खतरनाक मध्ये मागडा बेंटेन बिनटेन कार्टून स्पायडरमॅन भीमॅन असे राहायचे त्याचे चित्र मित्र. ठीक आहे, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजची व्हिडिओ ती. आज आपलं ड्यूस पाहिजे राहणार आहे आणि हा याचा काय पीठ पाडलं आपण सध्या एवढ्या 2-4 दिवसापासून.
दोन थांब ना, गुरुवार तुला दिसत का दोन 4 दिवस पाहिजे ना.
अरे तू 2-4 दिवस आपल्या करील ना का त्र्यंबक बर्डे सुद्धा हे हो जाएगा क्या? व्हिडिओ पाच जर असेल तर त्र्यंबक काका बर्डे तुम्ही यायला काहीतरी समजून सांगा, लय हाल होणार रे ते रास ते अब समझो क्या
तुझी दिलाचा बाजू का मंच तुझा दिलाचा गमीस तिला आणून
जमणार नाही, उठून घ्यायचं ज्याचं त्याचं त्यांनी मिटवायचं. तर आता निघालो आपण माळावरती वावर मोजायला. आपल्या वावर मोजायला जायचंय नदीनं. नदीनं राहिलं पुढं ट्रक उभी. आता रस्ता का बंद आहे काय माहित बुवा. आता रस्ते जर बंद असले तर लय कुठं होते, लय लांब जायला, कमी कमी 4-5-7 किलोमीटर लांब जायला लागेल परत. हा लय मोठा शॉर्टकट आहे आमच्या इकडून जायला. आता बघू किडं काय काय लव गेलाय, लव गेला, गेलो. आज सांगत असल्यामुळं आमची डबे होईल, डबे द्यायला लागतील. आता इकडं गाडी आहे रस्त्यात, जाईल वाटतं, जाईल जाईल, मला जागा आहे बरोबर. ओके ओके जाईल, बघू शकता. आणि नदीनं जायचं आता. पाणी आहे का नदीला? ए नदीचं पाणी पूर्ण आटून गेलंय. हो भाई सा, अरे आता पाणी होतं काल परवा दिवशी नदी 2-4 दिवस झाले तेव्हा, आणि आता पुरी कोरडी थाक नदी झाली. बघा आता या नदीला पूर्ण पाणी होतं, आम्ही या नदीनं गाडी न्यायची, आता पूर्ण कोरडी झाली. पाणी पडलं का? काही पडलं नाही, दगड उठलाय. ठीक आहे, आता जाऊ माळावर लवकर. गोर पाहुणे आले घरी फोन सोडायला. का हो, पिन अडकली काय? पिन अडकली कशी काय अशी?
बस ना.
माग ढोकान पुढून तिकडून ढोकान माग.
गाळा पडेल बरं.
हा का? ती पिन पिन अडकली वाटतं तिची. आणि आता लंगडू काय करू राहिला पाहू ना, किती वेळा जेवू राहिला आहे का काय करू राहिला ते कळत नाही. जेवत असेल तर अवघड आहे.
चाललोय आपण आता देवाचा डबा घेऊन मावडीला. तेव्हा आता मकर संक्रांत असल्यामुळं काही देवाला डबा नेला नव्हता, म्हणजे स्वयंपाकाला टाइम लागतो, पुरणपोळी बिरणपोळी सगळं राहतं, त्याच्यामुळे टाइम लागतो आणि त्याला का डबा नेतो नाही आला. त्याच्याकरता आता मग थोडंसं झाले, वाजले 11:30, सॉरी 12 वाजता आले जवळपास. आणि त्याचा डबा घेऊन चाललो मी आता. म्हटलं टाइम होईल त्याला, तोच म्हणा टाइम होईल थोडा स्वयंपाकाला, त्याच्यामुळे डबा घेऊन नंतर आहे जीवला पुढं पडत लावून देईल. ठीक आहे, आता आपण मावळे जाऊ, देवाचा डबा देऊ, तिथून पुढं परत वणीला जायचंय. आणि आज ऊन आहे म्हणून भारी वाट राहिलं, ऊन पडतंय, थंडी कमी आज. कालची थंडी एकदम मारण्याची होती. पण जाऊ दे देवाचा. तिकडे ट्रॅक्टर चालू नांगरायला. हा भाऊ आला इथं आता 12:30 1 वाजले जेवायला.
जेवायला बसलो आताशी.
आणि खायला पा दूध, काळजी पा, दूध, पाणी, पुरणाची पोळी काय, पापड्या, खाली भजी का, काळी भाजी, तट माझ्या आहे ना काय
दूध, पुरणाची पोळी, भजे. भजे खाली. जोरात मजा आहे.
खावतं का?
हो, एकच नंबर.
घ्या खाऊन मार. आज देवाला चालू करून दिलंय आपण. आता निघालो वणीला जायला. आता वणीला जाऊ दोन ठिकाणी आपण वावर मोजायचंय आपल्याला, वावर मोजून घेऊ आणि निघू. मग बाकीचे किरकोळ काम आवरून घेऊ, अवघड आहे. आणि ते पण झाल्यानंतर समजा तर किती वेळ होतो किती नाही वणीला आपल्याला. नंतर मग समजा झालं तर देवा सॉरी देवा म्हणतो ते लवला आणा जायला लागेल आंब्याला. बघू आता ती वणी जाऊ, वावर मोजून घेऊ. आता इकडं आपण आलतो, इकडं वावर मोजून घेतलंय आपण, निघालो आता परत वणीत जायला. वणी जाऊन आपल्याला किती वावर मोजायचंय तेवढं मोजून मग घराकडे निघायला लागेल. लवचं झालंय, लवचा फोन आला का झालंय म्हणा, काय वावर कॅन्सल झालंय. तर लव पण येऊ राहिलं घरी, त्याच्यामुळे आता काही विषय नाही. वणीचं काम आवरून घेऊ लवकर आणि लवकर घरी जाऊ. घरी जाऊन पाहायला लागलं उद्याची त्याच्यामुळे लावायची उद्या आपलं थोडंसं लांब जायचं मच्छर मारायला. बघू उद्याच काय. आता घरी जायला जाताना लवकर झालं, त्यामुळे काय जायची आणायला जायची गरज नाही पडली. शक्य देवाला फक्त संध्याकाळी आणा जायला लागेल, एक 6 एक वाजता जाऊ. आता घरी जाऊ, मस्त फ्रेश होऊ आणि मग जाऊ परत देवाकडं. घरी जाऊन बघू काय काम आवरत असेल तर आवरून घ्यायला लागेल. मंगळवार आज, मंगळवार लय गर्दी. निवलंड आलाय घरी मागाच आणि कुबोटा पण आलाय. पण देवाचं झालं नाही, देवाला घ्यायला चाललं आपण मावडीला, सॉरी. निघू आता लवकर या, लवकर जाऊन लवकर यायला लागेल. मंगळवार असते ना बाजारचा टाईम आहे. दिवस जायला आलाय देवाचावर थोडंसं राहिलं, हा एक गॅप, हा एक गॅप आणि दोन दोन लांडे 2-3 गॅप राहिले, तेवढे गॅप सकाळी येऊन काढत येतील. मग त्याला घेऊन जाऊ घरी लवकर, अंधार पडतात त्याला बाजारात जायचं वाटतं. गावातच बाजार वाटतं, मग काय अडचण नाही. जवळ ट्रॅक्टर या बंगल्यावर लावून देऊ आणि घरी निघू. तर आलोय आता घरी, द्या सोडलंय, मी पण आलो घरी, ट्रॅक्टर आले घरी. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.